उपमुख्यमंत्री शिंदेंबाबत अपशब्द वापरणाऱ्या कुणाल कामराविरुद्ध कारवाई करा, शिवसेनेचे खामगाव शहर पोलीस स्टेशनला दिले निवेदन. कॉमेडियन कुणाल कामरा याने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर खालच्या भाषेत टीका करणारे गाणे म्हटल्याने कामरा याच्याविरुद्ध कठोर कारवाई करण्याची मागणी शिवसेनेकडून पंचवीस मार्च रोजी खामगाव शहर पोलीस स्टेशन येथे ठाणेदार रामकृष्ण पवार यांना निवेदन देऊन करण्यात आली आहे. सदर व्यक्तीवर कारवाई न झाल्यास शिवसेनेतर्फे आंदोलन करण्यात येईल, असा इशारा या निवेदनात देण्यात आला आहे.
कॉमेडियन कुणाल कामरा याने अ, शिवसेना पक्षाचे मुख्य नेते एकनाथरावजी शिंदेसाहेब यांच्याबद्दल ज्या एक कवितेमध्ये जे अपशब्द वापरले त्याचा आज आम्ही इथे खामगाव तालुका व शहर शिवसेना, युवासेना, महिला आघाडी, विद्यार्थी सेना यांच्या वतीने आज इथे निषेध केलेला आहे. आणि आज आम्ही इथे कुणाल कामरा याच्या विरोधात तक्रारसुद्धा दिलेली आहे. आता ही तक्रार खामगाव तालुक्यातील सर्व पोलीस स्टेशनला आम्ही इथे देणार आहे. ह्या कुणाल कामराची अवकात नाही की त्यांनी माननीय शिंदेसाहेब यांच्यावर असे अपशब्द वापरावे, परंतु त्याची त्याला कोणीतरी फूस देऊन हे करायला लावलेलं आहे. ह्या फूस देणाऱ्याचा आणि कुणाल कामरा यांच्यावर लवकरात लवकर कठोर कारवाई शासनाने करावी, पोलिसांनी करावी, अशा प्रकारचे निवेदन आज आम्ही या ठिकाणी खामगाव शिवसेना, युवासेना, विद्यार्थी सेना, महिला आघाडी यांच्या वतीने आज या ठिकाणी दिलेलं आहे. यात जर लवकरात लवकर त्याला अटक करून त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा, अन्यथा शिवसेना याच्यापेक्षाही उग्र स्वरूपाचं आंदोलन कुणाल कामरा विरोधात करेल, अशी मी तुम्हाला ग्वाही देतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.